गगनबावडा तालुक्यात विद्युत तारा तुटणे, सडलेले खांब मोडणे, विद्युत तारांचा करंट जमिनीत उतरणे आदी प्रकरणात वाढ होऊनही विद्युत वितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे ग्रामीण भागात अपघाताचं प्रमाण वाढलं आहे. तालुक्यात विजेचा धक्का बसून अनेक शेतकऱ्यांना प्राण गमवावा लागला आहे. तरीही वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं आहे. गगनबावडा तालुक्यात सध्या पावसाळ्यामध्ये झुडपे वेलींचा प्रवास थेट विद्युत वाहक तारापर्यंत पोहोचल्यानं धोका निर्माण झाला आहे. याकडे महावितरण लक्ष देईल काय, असा प्रश्न शेतकऱ्यांमधून विचारला जात आहे.
गगनबावडा तालुक्यात विद्युत खांब दुर्घटनांचं आगरच बनला आहे. पावसाच्या पाण्यानं गंजून गेलेले जुने खांब कधी कोसळतील हे सांगता येत नाही. अनेकदा घराला लागून असणारे खांब बदलण्याची मागणी करूनही वीज वितरण कंपनीने याकडे दुर्लक्ष केलं आहे. अनेक ठिकाणचे वादळी वाऱ्यामुळे कललेले खांब धोकादायक बनले आहेत. विद्युत पुरवठा सुरू असलेल्या या खांबावरील वाहिन्या सहज हाताला लागतील अशा स्थितीत आहेत. गगनबावडा तालुका बारामाही पाणी असणारा तालुका असल्यानं ऊस पिकांचं विक्रमी उत्पादन घेतलं जातं. या ऊस पिकामधून लोंबकळणाऱ्या तारा दिसून येत नाहीत. याकडे कर्मचाऱ्यांनी वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणचे खांब वेलीनं गुरफटून गेले आहेत. यामुळे शेतकरी, गुराखी यांचे प्राण गेले असून अनेकांचे प्राण जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. ऊसाच्या शेतामध्ये विद्युत तारा तुटून पडल्यामुळे दोन वर्षात गगनबावडा तालुक्यातील वेसर्डे येथील विलास गुरव गायकवाड या शेतकऱ्यांना जीव गमवावा लागला, तर असे अनेक दुर्दैवी बळी गेले आहेत. अशा दुर्घटना घडत असूनही महावितरण याकडे दुर्लक्ष करीत आहे. वीज वितरण कंपनीनं या गंभीर बाबींचा विचार करून तात्काळ उपाययोजना करावी, संभाव्य हानी टाळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.